हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी बनवलेली आहे खोबऱ्याची वडी. अगदी मऊसूत, जिभेवर ठेवताच विरघळणारी आणि खायला खमंग अशी ही naralachi vadi कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. यामध्ये मी काही टिप्स पण सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. वड्या बनवण्यासाठी इथे मी ओला नारळ फोडून घेतलेला आहे. त्याच्या पाठीमागचे चॉकलेटी कलरचा जो भाग असतो तो संपूर्णपणे मी काढून घेतलेला आहे, त्यामुळे वड्या अगदी पांढऱ्या शुभ्र होतात. या खोबऱ्याचे अगदी छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण ते आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. इथे आपण नारळ खिसूनसुद्धा घेऊ शकतो, पण खिसलेल्या नारळाच्या वड्या अगदी मऊसूत आणि विरघळण्यासारख्या होत नाहीत, त्यामुळे एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. संपूर्ण खोबऱ्याचे मी अगदी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तुकडे मी मिक्सरमधून फिरवून घेते आणि त्याचा बारीक असा किस करून घेते. खोबऱ्याचे अगदी बारीक तुकडे केल्यामुळे खोबऱ्याचा जो खीस आहे तो अगदी एकसारखा बनला जाईल, त्यामुळे थोडे थोडे खोबरे करून मिक्सरच्या भांड्यामधून बारीक असा खीस त्याचा तयार करून घ्यायचा आहे. हा खीस आपल्याला अगदी जास्त बारीक करायचा नाही, डेसिकेटेड कोकोनट जसं असतं तशा पद्धतीचा हा खीस आपल्याला करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी सगळ्या खोबऱ्याचा बारीक असा एकसारखा खीस तयार करून घेते. वड्या पांढऱ्या शुभ्र होण्यासाठी खोबऱ्याच्या पाठीमागचा जो चॉकलेटी कलरचा भाग आहे तो काढणं अगदी गरजेचं आहे. खोबऱ्याच्या पाठीमागचा भाग हा थोडासा कडक असतो, त्यामुळे तो भाग काढून घेतल्यावरती वड्या अगदी मऊसूत होतात. तर चला वड्या बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक पॅनमध्ये दोन चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम झालं म्हणजे थोडंसं विरघळलं की त्यामध्ये बारीक करून घेतलेला खोबऱ्याचा खीस घालून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं तुपामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत व्यवस्थित तुपामध्ये हा खोबऱ्याचा खीस आपल्याला परतून घ्यायचा आहे. जास्त वेळ परतायचं नाही, त्यामुळे खोबऱ्याचा कलर थोडासा चेंज होऊ शकतो. एकसारखं चमच्याने परतत राहायचं आहे, त्यामुळे त्याचा कलर चेंज होणार नाही. दोन ते तीन मिनटं खोबरं परतून झालं की त्यामध्ये आपण पाऊण वाटी साखर घालणार आहे. ज्या वाटीने खोबऱ्याचा खीस मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने पाऊण वाटी ही साखर मी घेतलेली आहे. साखर बरोबर वापरायला लागते, थोडीशी कमी वापरली की वडी व्यवस्थित सेट होत नाही. साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. साखरेचा अगोदर पाकही बनवून घेऊ शकतो, परंतु पाक अगोदर बनवून त्यामध्ये खोबरं मिक्स केलं की तो पाक हळूहळू सैल व्हायला लागतो आणि पुन्हा त्या साखरेचं पाणी बनतं, त्यामुळे वडी बनवायला खूप वेळ लागतो. मंद गॅसवरती तीन ते चार मिनटं मिक्स केल्यानंतर थोडंसं मिश्रण सैल झालेलं आहे. हे मिश्रण आपल्याला एकसारखं परतत राहायचं आहे, त्यामुळे त्याचा कलर अजिबात बदलणार नाही आणि वड्या अगदी पांढऱ्या शुभ्र राहतील. ही खोबऱ्याची वडी आणखीन चविष्ट लागण्यासाठी इथे आपण खवासुद्धा वापरू शकतो, पण इथे मी अगदी पाव वाटी मिल्क पावडर वापरणार आहे. मिल्क पावडर वापरल्यामुळे वड्या अगदी मऊसूत होतात आणि त्याची चवसुद्धा खूप छान येते. पावडर सगळ्या बाजूनी अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. खोबरं अशा पद्धतीने मिक्सरला बारीक करून घेतल्यामुळे साखरेला जास्त पाणी अजिबात सुटत नाही आणि वड्या अगदी पटकन बनतात. खोबऱ्याचा कलर चेंज होऊ नये म्हणून त्याला एकसारखं परतत राहायचं आहे. नारळ थोडासा मोठा असेल किंवा त्यातील खोबरं जे निबर झालेलं असेल तर खोबऱ्याच्या पाठीमागचा जो चॉकलेटी भाग आहे तो काढणं थोडंसं कठीण जातं, पण ते अगदी सहज निघावं यासाठी काय करावं लागेल ते मी पुढे सांगेनच. यामध्ये मी अगदी पाव वाटी दूध मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी शेवटी दूध आपल्याला मिक्स करायचं आहे, त्यामुळे वडी अगदी मऊसूत होईल आणि तोंडात टाकताच विरघळेल. थोडंसं दूध वापरल्यामुळे ही खोबऱ्याची वडी कडक अजिबात होणार नाही. दूध सगळ्या बाजूनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकसारखं त्याला परतत राहायचं आहे. खोबऱ्याच्या पाठीमागचा भाग अगदी सहज निघावा यासाठी पाच ते सात मिनिटं तो नारळ करवंटासकटच आपल्याला उकडून घ्यायचा आहे. नारळ उकडून घेतल्यामुळे खोबरे अगदी सहज करवंटातून बाजूला निघते आणि खोबऱ्याच्या पाठीमागचा जो चॉकलेटी भाग आहे तो अगदी सहज चाकूच्या साहाय्याने आपण काढू शकतो. अगदी बटाट्याची साल जशी काढतो तशा पद्धतीने खोबऱ्याच्या पाठीमागचा भाग उकडून घेतल्यानंतर अगदी सहज निघतो. त्यानंतर या वडीमध्ये मी घातलेली आहे थोडीशी इलायची पावडर. इलायचीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे मिश्रण थोडं जरी सैल झालेलं असेल तर त्याच्या वड्या अजिबात सेट होत नाहीत. हातात घेता क्षणी ते खाली मोडून पडतं आणि त्या जास्त दिवस तर अजिबातच टिकत नाहीत, त्याला लगेच बुरशी येते. तर वडीसाठी मिश्रण हे परफेक्ट झालं आहे की नाही हे कसं बघायचं, तर अगदी चमच्याने एका प्लेटमध्ये हे मिश्रण थोडंसं काढून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की त्याला हाताने चेक करायचं आहे. त्याचा अगदी सहज जर गोळा बनत असेल आणि हाताला चिटकत नसेल तर वड्यासाठी हे मिश्रण आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. तर इथं बघू शकता मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर मी त्याचा अगदी हलक्या हाताने गोळा बनवला आहे, तर तो अगदी सहज सेट होतोय. इथे मी ताटाला थोडंसं तेल लावून घेते. सगळ्या बाजूने तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे, त्यामुळे वडी ताटाला अजिबात चिकटणार नाही आणि अगदी सहज ती बाजूला निघेल. मिश्रण गरम असतानाच ते या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूनी एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. चमच्याने पसरवून घेणं शक्य होत नसेल तर एका वाटीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्या वाटीने हे मिश्रण व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे.
हे मिश्रण अगदी गरम असतानाच अशा पद्धतीने वड्या थापून घ्यायच्या आहेत, नाहीतर मिश्रण थंड झाल्यानंतर या वड्या अजिबात सेट होणार नाहीत. हे मिश्रण थोडंसं थंड झालं की हाताला थोडंसं थंड पाणी घेऊन व्यवस्थित असं दाबून या वड्या सेट करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे वडी अजिबात फुटली जाणार नाही. साखरेचा पाक असल्यामुळे हाताला जास्त चटके बसतात, त्यामुळे मी इथे पुन्हा वाटीनेच हे एकसारखं असं पसरवून घेते. अशा पद्धतीने बनवलेल्या वड्या पंधरा ते वीस दिवस अगदी सहज टिकतात, कडक अजिबात होत नाहीत, अगदी मऊसूत राहतात. तर तेच खोबरं जर आपण मिक्सरला न फिरवता फक्त खिसणीने त्याचा खीस करून घेतला असता तर त्या वड्या थंड झाल्यानंतर कडक होतात. मिक्सरमध्ये खोबऱ्याचा खीस करून घेतल्यामुळे साखर त्यामध्ये मुरली जाते आणि वड्या मऊ होतात. हे खोबऱ्याचं मिश्रण थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला याचे काप तयार करून घ्यायचे आहेत. जास्त थंड झालं की त्यानंतर याचे काप बनले जाणार नाहीत, त्यामुळे हे कोमट आहे तोपर्यंतच याचे काप आपल्याला ज्या आकारामध्ये हवे असतील तसे कट करून घ्यायचे आहेत. आणि या वड्या आपल्याला एक ते दीड तासांसाठी सेट होण्यासाठी ठेवून द्यायच्या आहेत. वडीचं मिश्रण जर व्यवस्थित झालं असेल तर वड्या सेट होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी तासाभरात या वड्या व्यवस्थित सेट होतात आणि अगदी सहजच निघतात. या वड्या थंड झाल्यानंतर अगदी व्यवस्थित तासाभरातच सेट झालेल्या आहेत. पुन्हा एकदा चाकूने हे मी वड्या मोकळ्या करून घेते. अगदी साईडचा एक तुकडा पहिल्यांदा बाजूला काढून घ्यायचा, त्यानंतर वड्या अगदी सहज निघल्या जातात. ताटाला हे अजिबात चिटकून राहत नाही आणि वड्या तुटल्यासुद्धा जाणार नाहीत. अगदी हलक्या हाताने उचललं तरीसुद्धा सहज या वड्या बाजूला होतात. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या वड्या बाजूला करून घेते. या वड्या बाजूला केल्यानंतर लगेच बरणीत भरून ठेवायच्या नाहीत, नंतर तासाभरानं या बरणीमध्ये पॅक करून ठेवल्या तरीसुद्धा चालतात. अशा पद्धतीने बनवलेल्या वड्या पंधरा ते वीस दिवस अगदी सहज टिकतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.